हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना.
तुम दिल की धड़कन में
तेरी मोहब्बत मेरी जवानी. हा.
बनके रहेगी कोई निशानी.
वय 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 वय.
मला नकटे नाकाची, नकटे नाकाची म्हणणारे बघ कोण आहे नकटे नाकाचं? कोण आहे?
मी.
जी मला म्हणते ना सारखी ती पुणे नकटे नाकाची, पुणे नकटे नाकाची, तिला सांगते मी, तू बघती ना योगीचा इडिव, म्हणून मी तिच्या इडिव मध्ये आलंय. सांग मला कोण आहे नकटे नाकाची, फात्र्या नाकाची, म्हशीवानी पाय दिलेले नाकाची, कोण आहे? कोण आहे सांग की तुझ्या त्या मैत्रिणीला.
माझं मोठं ना तुझं बघ.
अगं मला गोल नाकातलं घ्यायचं, गोल.
कसलं बरं?
असं गोल
हा, लय भारी वाटत सानिया मिर्झा सारखं.
लय भारी. तसलं नाही, नाही, डायरेक्ट बालीच ती गोल घ्यायची अशी खाड्याची.
हा, मग तेच ना.
एक नंबर, एक नंबर दिसती साडीवर, एक नंबर दिसती साडीवर. मी नाही बाई योगी वाणी ड्रेस घालत, लय ढिरी टाईट होती भावा बहिणींना. आहे तर माझ्याकडे ड्रेस, पण मी घालतच नाही. माझ्या पोरी मला म्हणतात घाल, पण मी घालत नाही. किती कशी म्हणजे माझ्याकडे आहे तर ड्रेस. जीनची पॅन्ट सकट मी आणली, जीनची पॅन्ट.
बाई मागावली.
हा, पण नको बाय मला. माझी ढिरी बघितलं की मला कस काय नस होत या दाबलेली. हा,
अरे काय तुझं चाललंय इकडं?
अगं ते बघतोय कसला आहे फोन, कसं पैसे येते कसं जाते.
ये एवढा ते फोन पे चालू करलं तर मलाच म्हण.
हा, सोड पैसे पहिलं माझ्याकडं.
केलं का चालू? झालं का चालू? उद्या हप्ता आहे ग गाडीचा आव्याच्या. आहे की त्यात?
खाना मटण खा, चांगलं असतं खाल्लेलं मटण.
एक बिना मटणाची आहे, एक मटणाची आहे.
खावा
बिर्याणी खाल्ली होती राजानं, मी बिर्याणी खाल्ली होती तर तुम्हाला सांगते, आणली होती ह्यांना पण गरम करून खावायला मस्त एकदम लागत.
खावा. माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले, नाटकं मारायला लागले.
हा ना, मला आणले होते दोन हे पण.
बघा वास सुटलाय, वास बिर्याणीचा.
एक नंबर खाऊन बघ
खा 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 पोरीनो. तुम्ही खाल्लं काय मी खाल्लं काय एक झालं.
खातोय ना, खातोय. अगं ते खाऊन तर बघ कशी आहे. दोन मी आणल्यात ग.
अगं माझ्या लेकरांना खाऊ दे आधी, मग मी खाईन.
अगं हो, पण मी जसं म्हणाय गेलं तर आम्ही दोन पार्सल आणले होते ना बिर्याणी, असं झालं.
बिर्याणीच्या बाब. माझ्या मोबाईलची चार्जिंग उतारली. मला बी आता आहे ना, मला फोन कसला दाखवला होता दुकानदाराने, इचरा की, इचरा की दुकानदार माया पुढे फोन कसला घेऊन येत्यात भावा बहिणींना, इचरा.
ऍपल ऍपल मोबाईल
हा, अहो 2-2 लाखाचं वापरायची ही आहे का? मी कवा स्वप्नात बघितलं नाही तर तसलं फोन.
कॅपॅसिटी आपली.
हा ना.
मला एक रुपया पाठवला का? हिला पाठवला. माझं चालू आहे आता मग.
हा ना.
कोणाला पाठवलं?
हा हॅलो.
हॅलो.
हा.
हॅलो.
हॅलो.
व्हिडिओ कॉल करा माझ्या नवीन मोबाईलवर.
ए व्हिडिओ कॉल करा ना नवीन मोबाईल वरती.
कोणाला लागला करायला?
हा,
हा व्हिडिओ कॉल करा ना.
लवकर करा व्हिडिओ कॉल माझ्या मोबाईलवर.
हा कर ना, आणि लवकर कर कॉल नवीन मोबाईल वरती.
पण बघितलं का नाही, माझ्या ह्याला कशाला टाइम नाही लागत. गाडी सुद्धा माझी आहे ना अर्ध्या तासातच निघाली होती. मला आहे ना
माझं नवीन शिबिर बनवायला करायचं होतं ना.
माझं आहे ना कुठं बी जाऊ दे, किती बी माझं नवीन बनवायचं होतं तरी टाइम नाही लागला.
माहेरी काय करते?
मला पण नव्हते फाईल बनवायला टाइम लागला, पण ह्याची वाट बघत बसत होतो ना मी.
वाटतंय का बरं?
हे आहे तर बघाड्यांनी सर बाद करून टाकले रेकॉर्ड ह्यांचं सगळंच यांनी बाद केलंय भाऊ बहिणीनं, आणि बहिणींना सुद्धा बाद कराय बाकी.
रेकॉर्ड नाही बात केला की राजाला ठोकला.
अगं मी रुवात आणि दोन माणसं लावी भाऊ बहिणीनं, पण राजा कोणा हप्ताच वसुली करतो.
हॅलो,
आमचं मला यायच्यात घरी कसं.
दिसतंय का? हा, चांगला दिसतोय का? हा,
तुला खोकला लागला का? पाणी प्यायचंय का?
किती किलोमीटर? कशी किलोमीटर आहे?
हा तिला धाव आधी, तिला धाव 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 तिला धाव.
दुश्मन दुश्मन.
मोठं तोंड घेऊन आली दाखवायला क्लिअरिटी, असं एवढं मोठ गाडग्यावाने तोंड.
कसा बायकोला बोलतोय भांडणं करून
चाबराय चाबरा, त्याचं
ए
आणि आम्ही
काम साधलं
बाबा,
म्हणून वाईट झाला
साधलं
पुरीला दवाखान्यात आणली, तुला मला करून द्या.
नाही. विचार विचार
नाही का फोन घ्यायचा तिथं नाटक नव्हती.
काय नाही.
नाही दवाखान्यात आलंय बाहेर.
मग ते डिलिव्हरी व्हायला तिला गोडच कसं बोलतोयस तू? एवढं घडून सुद्धा
ए हात पाय मोडीन,
हाडून काढेन, हाडून काढेन.
काय तोंड सुचवीन, मोडून टाकीन, लाकडाने मारीन.
अगं त्यो काय मोडतोय, मीच तुला मोडून ठेवेन तिथं येऊन, कळलं का? त्याची टाप नाही लय टना टना मारणं जरी बोलत असल कॅमेरा मोहर तरी समोर आल्यावर हवा टाईट होती त्याची, अशी निघून जाते, निघून भरावं लागतील पंपानी
हॅलो,
कसं आहे रिलॅटी ओरिजिनल ओरिजिनल टोन आमच्या अशी असते
परत.
हा बघू माझ्याकडे कोण.
एकमेकाला.
आव्याला जेवला का आव्या?
नाही गेला.
हॅलो,
आव्या
झोपली
पोरीनो, पोटभर जेवा.
गोळ्या खायला
भात नाही आला कोणता.
किले कशी लागते बिर्याणी?
अर्धी अर्धी चारायची.
चांगली लागते का? परत बाहेर आली का नाही मग जास्त लागल.
औषध
सगळी खाती. मी बटाट्याचं कालवण खाणार आहे.
खाऊन बघ की.
बटाट्याचं कालवण खाणार आहे चुरून. आपल्याला बी बटाट्याची तब्येत बनवायची गेंड्यावानी. गेंडा गेंडा स्वामी.
बघू बाहेरला दे रे इकडं बोलायला. पोरगी आजारी होती हाय अगं. इकडे शोभा, इकडे
जिंदगी कुछ भी नहीं.
बरोबर भांडी
मायरो, बरं वाटतंय का ग?
लय सुकलेला का?
त्याला म्हणलं होतं इकडे घेऊन ये तिला, साडत मी लावती.
नाही येते.
नाही, सकाळी गेली मी किती वाजता दवाखान्यात तिला काढायला.
अगं नाही यायची, करल महिनाभर येड्यावानी, 2 महिने करल येड्यावानी.
नाही बाय, अगं कशाला आजारी पडायचं
वळण लागल पुरीला. तुमचं हाय सारखं.
नाही म्हणते अगं ते आता नाही येत.
अगं ती नाहीच लेकरू आई बापाला सोडून कोणचं बी तसंच म्हणतं भावा बहिणीनं, बरोबर का नाही? नव्या फोनवर बायकोला व्हिडिओ कॉल केला. कौतिक कौतिक बघितलं का कौतिक? बायकोचं तोंड नकोय बघाय त्याच्यात कसं दिसतंय ते.
बघू कसं दिसतंय, बघू दे की.
हा बघ बघ बघ, मुक्का घे एक.
असं दिसतंय यार.
पप्पा गाडीचा कोणाचा आवाज?
बाय रे बाय रो, बरं वाटतंय का बाळा?
विमानाचा आवाज येतोय.
माझा फोन कुठे गेला?
आ बाहेरचं बघा थोडं ती मीठ पीठ उतरून टाक तिच्यावरनं.
टाकलंय की तुम्हाला सांगते, वरण भात करायचं काय खायचं म्हणून, तर वरण भात मी हाताने चारलाय. मग एकटीला दिलं तर दोनच घास खाऊन म्हणली मागं सगळी पोट भरलं.
होय.
बळजबरी तिला आता दोन चार जास्त घास चारायला तिच्या ताटात नाही.
हा. बारका काय करतोय बारका?
झोपेत नाही तर झोपेत नाही.
किती लय खेळतो अगं आता.
राजू, मोबाईल व्यवस्थित सांभाळ, चेष्टाबारी नेऊ नको.
अरे
हप्ता 12 महिने फेडायच्या.
मग काय दादा, भिऊ नको.
या म्हणता या.
या कुठे या.
खुशी तुम्हारी है बस किसी में तो काय बहार हिजरा मग काय ग? काय गाणं दिसती है
बेचारा दिली बहार हिजरा बेचारा दिली.
सुनाई देती है जिसकी धड़कन तुम्हारा दिया. टाकी कुठे गेला रे?
ती नाही बसत.
भात भात खाल्ला का? भात भात खा की.
लय भारी लागतो.
खाल्लं की.
खाल्लं.
ते बिना बटाट्याची.
हा, बिना बटाट्याची सांडगी होती. त्याला भावा बहिणींना हसून खेळून आपलं राहायचं. तर माणसाच्या जीवनात काय खरं नाही राहिलं होय.
ते तुला कळाय पाहिजे, तुला 40-50 हजार घातलं नसतं.
हो का?
हा.
40-50 हजाराच्या जास्तच गेले ते.
दवाखान्यात शेवटी जी प्रेमात ताकद आहे ती दवा डॉक्टरात ताकद नाही.
नाही, दवाखान्याला रिझल्ट लय आला मला दवाखाना, नाही तर मी वर वर पोचायची ह्या झाली होती हिशोबात, पण तब्येत वाढत चालली माहिती त्या गोळ्याने. असू दे, चला मग, बाय बाय.